महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रचंड हाहाकार माजलेला आहे तुम्ही मराठवाड्याचा विचार केला तुम्ही धाराशिवची बातमी पाहिली तुम्ही सोलापूर जिल्ह्याचा पलीकडचा काही भाग पाहिला लातूर असेल बीड असेल इतका प्रचंड महाभयानक पाऊस पडला की तुम्ही कल्पना सुद्धा करू शकणार नाही लोकांची जनावरं वाहून गेली लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं काही लोक स्वत वाहून जात होती म्हणजे इतकी विदारक अवस्था आहे सध्या मराठवाड्यामध्ये इतका पाऊस पडलाय इतका पाऊस पडला सुलतानी आसमानी कुठलं जे काही संकट असेल इतकी महाभयानक परिस्थिती कि आहे किंवा अशी कुठलीही नदी नाही असा कुठलाही नाला नाही जो दुथडी भरून वाहतोय सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे हाताला आलेलं पीक वाहून गेलं घरातलं धान्य वाहून गेलं सोयाबीन किंवा हे जे प्रमुख पीक आहेत सध्या ती अक्षरशः माती झाली त्याची सगळी घरामधलं सोनं नाणं किंवा पैसे अडका पोरांची कागदपत्र सगळं वाहून गेलं ओला दुष्काळ कशाला म्हणतात त्याच्यापेक्षा विदारक अवस्था आहे राज्य सरकारनं मात्र अजून काहीही जाहीर केलं नाही काही मंत्री फक्त चक्कर मारण्यासाठी किंवा दौरे करण्यासाठी जात आहेत परंतु त्यांच्या खिशात सदाम सुद्धा नाही एखादा मंत्री काल गेला एखादा मंत्री आज जाणार आहे किंवा उद्या जाणारे त्याची आज बातमी आहे स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार खासदार मात्र तिथं फिरतायत लोकांना वाचवतायत लोकांना मदत सरकार करणारे ती, ती मिळत नाही मला प्रश्न पडलाय राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री महोदय तुम्ही पक्षाचे कार्यक्रम सध्या बंद करा तुम्ही वर्षा बांगला सोडा मंत्रालयातून बाहेर पडलं पाहिजे माझ मंत्रालय माझा पक्ष माझी जबाबदारी हे खर तर अपेक्षित नाही आत्ताच्या घडीला आणि मुख्यमंत्री हे आता काय फक्त प्रधानमंत्र्याला विचारून मग ओला दुष्काळ जाहीर करणार आहेत का म्हणजे ओला दुष्काळाची व्याख्या जी काही असते त्याच्यामध्ये मराठवाड्यातला आत्ताचा पाऊस काफी नाही कोणत्या लोकांचे मरण यातना जे लोक भोगतायत इतकं वाईट वाटत वाट ते शेतकरी एकतर शेतामध्ये म्हणजे गुडघ्या किंवा कमऱ्या एवढं पाणी आहे पिकं तर सगळी नाशच झालाय जळून गेली पिकं इतका पाऊस पडलाय आणि दररोज तितकाच मुसळधार पाऊस पडतोय म्हणजे पाऊस थांबलेला नाही म्हणजे वयस्कर महिला रडतीये शेतकरी रडतोय त्याची बायका पोरं रडतायत म्हणजे आईवंडी तर रडतायत पण बायका पोरं सुद्धा रडतायत इतकी भयानक विदारक अवस्था आहे बर जे नदीच्या कडेला राहतात किंवा ज्यांचं शेत नदीच्या कडेला आहे त्यांचं तर जगणं मरणं मुश्किल झालंय कधी अचानक पाऊस वाढतो की काय किंवा धरणातून पाणी सोडलं जातं की काय नदीला पाणी अचानक वाहतं की काय कशाचीही तमा त्या ठिकाणी म्हणजे कल्पनाशक्तीच्या बाहेर आहेत सगळ्या गोष्टी आज महाराष्ट्राच त्या ठिकाणी मूड वेगळा आहे लोकांचा मूड वेगळा आहे आणि निसर्गाचा मूड वेगळा आहे तिघ जर आपल्या वेगळ्या वेगळ्या मध्ये आहेत जनतेने लोकांनी किंवा नागरिकांनी कसं राहायचं कसं जगायचं हा लयप मोठा प्रश्न आहे मला दुर्दैव या गोष्टीचं वाटलं एक शेतकरी ओरडून आर्थ हक्क देत होता हो कृषी मंत्री बघा त्याच्या छातीपर्यंत पाणी होतं कदाचित तो शेतातल्या त्या खड्ड्यात उभा असेल मी म्हणणार नाही इतकं पाणी असेल पण त्याच्या हातात जी पिकं होतं त्याच्या टोकाला होता आणि साहजिक तुम्ही आजचं शेतातल्या धान्याची जर वाढ बघितली तर कमीत कमी ते आपल्या छातीच्या लेवलनी तर पिक नक्कीच आहेत त्याच्यावर तो होता काय या शेतकऱ्यांचा वाली कोण आहे सरकारची धोरणं काय आहेत राज्य सरकारची काय आहेत केंद्र सरकारची काय आहेत तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू का सरकारच्या खिशामध्ये छबदाम सुद्धा नाहीये सरकारच्या तिजोरीत खडकाट खडखडाट आहे आणि सध्या सगळ्यांनी वरबडून खाऊन टाकलंय आता जर शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं तर सरकार म्हणजे नवं जुनं केल्याशिवाय किंवा कर्ज काढल्याशिवाय सरकारकडे कर पैसा नाही एक आणि दुसरी गोष्ट नियत मी जे मागाशी म्हणलं सरकारचा मूड वेगळा आहे जनतेचा मूड वेगळा आहे म्हणजे आरक्षणाचे आंदोलन जोरात सुरू आहेत प्रत्येकाचा संघर्ष सुरू आहे राज्य सरकार हे कस तरी मिटवायचं ह्या मूडमध्ये निसर्गाचा मूड वेगळा आहे हे पण म्हटलं मी प्रचंड पाऊस पडतोय कल्पना शक्तीच्या बाहेर आणि सगळ्यात महत्वाचं सामान्य नागरिक जो या सगळ्यात कुठंच नाही त्याचं काय म्हणणं माहिती आहे का अरे मी जगू कसा माझ्या पोरांचं कसं होईल डोळ्यासमोर जनावरं वाहून चाललीत डोळ्यासमोर माणसं वाहून चालली डोळ्यासमोर लहान लहान लेकरं पाण्यात बुडाली वाचवायचं तरी कस एकाला धराव तर दुसरं वाहून चाललं माणसानं धराव तर जनावर वाहून चालली धरणार तरी कुणाला पकडणार कस बर पाण्यापुढं आगी पुढं कुणाचं चा चालतंय हो वादळापुढं चालतं का कोणाचं चा? मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कशा पद्धतीनं लोकांनी करायचं काही करायला मार्ग नाही आणि सगळ्यात वाईट गोष्ट मी सरकारलाच दोष द्यावा असं अजिबात म्हणणार नाही पण सरकारचं नियोजन कमी पडलं हे मी, मी ठामपणे सांगू शकतो कारण आज प्रत्येक कलेक्टर बांधावर पाहिजे आमदार खासदार लोकप्रतिनिधी आणि संपूर्ण जिल्ह्याचं प्रशासन जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखं त्या त्या तालुक्यातल्या तहसीलदार तलाठी कृषी अधिकारी सगळ्या डिपार्टमेंटची लोक ऑन द स्पॉट शेतावर पाहिजेत बांधावर पाहिजेत किंवा लोकांच्या मदतीला पाहिजेत आज मी पुणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला गेलो होतो भेटायला निवेदन द्यायला मस्त बसला होता एसी मध्ये याचा अर्थ काय तिकडे ग्रामीण भागात पाऊस पडो माणसं मरो यांच्याकडे आकडेवारी आल्यानंतर हे पुटप करणार सी येणार मुख्यमंत्री सगळ्या कलेक्टरांशी चर्चा करणार ह्यांच्याकडे आलेला डेटा देणार किती पाणी सोडलंय किती सोडणार आहेत आणि मग पूर परिस्थिती काय मग सतर्कतेचा इशारा संपला विषय आणि जनता घरानेच पाणी शिरलंय लोकांच्या घरामध्ये पाणी आहे लोकांच्या आयुष्यात जीवनातच पाणी शिरलंय मुख्यमंत्री माझा परत प्रश्न आहे का ओला दुष्काळ जाहीर करत नाही ओला दुष्काळ जाहीर झाला तर काय अजून दोन पाच हजार कोटी जास्त खर्च करावे लागतील का तुम्हाला सगळ्यांच्या टक्केवारा मिळून थोडे तरी शिल्लक राहतील ना लोकांना वाटायला सगळ्यांचं वाटप झाल्यानंतर लोकांचा विचार होतो की नाही भयानक परिस्थिती वाईट आहे आणि सगळ्यात महत्वाचं धाराशिव जिल्ह्यातला धाराशिव तालुका असेल परंडा तालुका असेल पलीकडे उमरगा असेल कळम तालुका असेल असे कित्येक तालुके आहेत जे बऱ्यापैकी पाण्यात आहेत वाशी तालुका असेल तुळजापूर असेल म्हणजे कल्पनाशक्तीच्या बाहेर माणसं रस्त्यावर हो आहेत किंवा मदत करणारी लोक प्रशासन सुद्धा एनडीआरएफ वगैरे हो सगळे परंतु त्यांच्या सुद्धा हातात आहे ची बोट माणसाला वाचवायला गेली आणि इंजिन बंद पडलं मध्येच कशी बशी ती अडकून थांबली तरी लोकांनी दोऱ्या टाकून वाचवली म्हणजे जे एनडीआरएफ लोकांना वाचवायला आलं तीच बोटचं इंजिन बंद पडलं हालेना जागेवरच लोक त्याच्यात अडकून बसली त्यांचा जीव कसा वाचवायचा हा एक संशोधनाचा विषय हे घडतय महाराष्ट्रामध्ये हे घडतंय मराठवाड्यामध्ये मुख्यमंत्री महोदय थोडं बाहेर पडलं पाहिजे किंवा तुम्ही जे, कि जे लक्ष देत आहे अजून ताकदीनं दिलं पाहिजे अन्यथा सरकारवरचा लोकांचा विश्वास उडेल बर का आणि त्याच्यात सणाचे दिवस आहेत आताच गणपती उत्सव झाला कालपासून नवरात्र उत्सव सुरू झालाय आज दुसरी माळ आहे लोकांचा तो एक वेगळाच मूड आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये काही लोकांची जवळची माणसं दगावली त्यांचे दुःख वेगळे हे होता काम नाही पण हे घडलंय देशात नाही घडलं राज्यात त्याच्यात आपल्या मराठवाड्यात महाराष्ट्रात घडलंय हे फार गंभीर आहे आणि त्यांची दुःख कुणीही पोचणार नाही सरकारची कृषी विभागाची किंवा सगळ्या कलेक्टरांची जी काही नियमावली असेल ध्येय धोरण असतील लोकांच्या आता हितासाठी काळजीसाठी आणि अत्यावश्यक गंगाजळ बाहेर काढून त्या त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठीच वापरली गेली पाहिजे हे आपल्याला बोलल्याशिवाय किंवा चर्चा केल्याशिवाय पर्याय नाही होऊन हे सांगण्याचा मुद्दा येतो प्रत्येकाने काळजी घ्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे सगळे निर्माण करता येईल आपले गेलेले प्राण किंवा जीव परत वापस आणता येणार नाही एवढंच धन्यवाद आमदार खासदारांनो बघा काही मदत करता आली तर आणि खास करून पैशावाल्यांनो लोकांना गरज आहे काय काय लोकांचे संसार वाहून गेले त्यांना कोण मदत करेल काय मदत करेल माहित नाही पण मदत येईपर्यंत जगण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे काही राहिलेलं नाही त्यासाठी हात पुढे आले पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे जर तुम्ही पाठवलं आलं तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तरी प्रयत्न करू धन्यवाद